नमस्कार मंडळी, welcome to back my YouTube channel. तर आज आहे गुरुवारची गुरुवारचा ब्लॉग आहे. ॲक्च्युली संध्याकाळी शूट केला होता. तुमच्यासोबत एक गुड न्यूज शेअर करायची होती त्याच्यामुळे. तर संध्याकाळचा स्वयंपाक चालू होता इथे. काही जास्त करायचं नव्हतं, दोन तीन पोळ्या, खिचडी आणि एक वांग्याचं थोडंसं भरीत करायचं होतं. तर स्वयंपाकच चालू होता माझा. आणि मधात मधात ना वीर एवढं परेशान करत होता, पाणी सांडत होता, त्याच्यामुळे मला थांबून थांबून तिकडे जावं लागत होतं त्याच्याकडे. तर आधी पोळ्या आणि खिचडी करून घेतली होती, कारण की ते वांगं भाजून घेतलं होतं, ते गरम होतं त्याच्यामुळे. आणि आता मी करत होती भरीत. तर त्याच्यासाठी काय तेल, जिरे, मोहरी, थोडेसे शेंगदाणे आणि कांदा, टोमॅटो, जर मेथी असली तर मेथी टाकायची. मेथी म्हणजे आपली हिरवी मेथी, मेथी दाणा नाही, तर ते टाकले तर मस्त खूप छान भरीत होते. आणि कांद्याची पात कांद्याची पात पण होती माझ्याकडे, तर ती टाकली होती मी आणि छान भरीत झालं होतं. आणि नंतर सर्व आवरून घेतलं. तर गुड न्यूज काय आहे ते मी तुम्हाला सांगते आता. जे आपले व्लॉग्स आहेत आता शॉर्ट जे आहेत ते तर समजा बऱ्यापैकी जातात व्हायरल. माझा एक शॉर्ट व्हिडिओ जो आहे तो पन्नास हजाराच्या वरती पण गेलेला आहे. पण जे लाँग व्हिडिओ आहेत ते शंभर शंभरपर्यंत किंवा जास्तीत जास्त तीनशेपर्यंत असे जातात. तर आता आपले जे दोन तीन व्हिडिओ आहेत ते माझे गेलेले आहेत एक हजाराच्या वरती गेलेले आहेत. तर त्याची मला एवढी एवढा आनंद झालेला आहे ना की ती मी शब्दात सांगू शकत नाही आहे, कारण की आपण एवढी मेहनत करतो आहे. आणि आता माझे माझे जे चॅनल आहे, व्हिडिओज आहेत ते ह्याच्यावरती यूट्यूब सर्च सर्चिंगमध्ये यायला लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे व्ह्यूज वगैरे बऱ्यापैकी येत आहेत. तर ही होती गुड न्यूज. तर नंतर मी मस्त आवरून घेतलं सर्व आणि मुलांसाठी दूध बनवलं होतं. आणि उद्या जन्माष्टमी आहे शनिवारी, तर आम्ही बाहेर जाणार आहे, तर त्याच्यासाठी मी प्रसाद पण बनवून घेतलं ब घेतलेला होता. म्हणजे जे काय म्हणतात त्याला, सुंठवडा म्हणतात त्याला, तर तो बनवून घेतलेला होता. तर सुंठवड्यामध्ये इथे मी टाकलेलं होतं तीळ आणि सुंठ, चा चार पाच मिरे आणि दोन तीन बदाम, दोन तीन काजू असं टाकलेलं होतं. आणि मी यूट्यूबवरती बघितलेलं होतं, बऱ्याच बाया बरंच काय काय टाकतात, तर आता मी असं सिम्पल पद्धतीने बनवते. तर आणि हे चांगलं असते आपल्या हेल्थसाठी खाणं. तर आधीच बनवून घेतलं होतं सर्व.
तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज कमेंट करत जा, लाईक करत जा. जर तुम्ही लाईक केलं ना तर माझे व्हिडिओज जे आहे यूट्यूब अजून लोकांपर्यंत पोहोचवते, म्हणजे त्याच्यामुळे मला व्ह्यूज येण्याचे चान्सेस असतात. तर लाईक करत जा, एका लाईकने तुमचं काहीही होत नाही, पण माझा खूप फायदा होऊ शकतो. तर असं माझं आजचं रुटीन चालू होतं. आणि मुलं जे आहेत ते हॉलमध्ये होते, त्याचे पप्पा आलेले होते घरी. तर उद्याचे जे व्लॉग्स आहेत ते इलोराचे असणार आहे, म्हणजे लेण्या. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा. तर हे बघा, वेणी काय केलं होतं, सर्व जे कॉर्नफ्लोअर असतं ते पीठ अंगाला लावून घेतलेलं होतं आणि हसत होता. तर चला आजचा व्लॉग एवढाच होता. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.